सातकुंड बेलखेडा येथील सहा मजुरांचे अपघाती निधन झालेल्या कुटुंबियांना प्रति पाच लाखांची मदत, मुलांचा शिक्षणाचा खर्च शासन करणार. कन्नड तालुक्यातील सातकुंड बेलखेडा येथील सहा मजुरांचे अपघाती निधन झाले. या अपघाती निधनात आठ मजूर जखमी झालेल्या दुर्घटनेमध्ये सातकुंड बेलखेडा येथे मृद जलसंधारण विभागाचे मंत्री संजयजी राठोड तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट, आमदार संजनाताई जाधव, खासदार संदीपानजी भुमरे, जिल्हाधिकारी स्वामी, ग्रामीण पोलीस अधीक्षक राठोड यांनी मजुरांच्या दुःखद घटनेबाबत संबंधित पीडित कुटुंबास भेट देऊन तातडीने शासकीय मदत प्रति व्यक्ती पाच लाख रुपये मदत केली. तसेच पीडित कुटुंबामधील लहान मुलांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च शासन करणार असे आश्वासन पुढे कुटुंबांना देऊन गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ सानुग्रह अनुदान योजनेमार्फत प्रत्येक कुटुंबास पन्नास हजार रुपये मदत मिळवून दिली. उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, शासकीय पदाधिकारी, शिवसेना व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुःखद घटनेत आम्ही सर्वजण कुटुंबियांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि अजून आवश्यक ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन पीडित कुटुंबियांना जलसंधारण विभागाचे मंत्री संजयजी राठोड, पालकमंत्री संजयजी शिरसाट, आमदार संजनाताई जाधव, खासदार संदीपानजी भुमरे, जिल्हाधिकारी स्वामी तसेच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मदत करू असे आश्वासन दिले. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड, सातकुंड, बेलखेडा.